GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी हे तीन महत्त्वपूर्ण लाभ मंजूर करण्यासंदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. केंद्रातील तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे तीन महत्त्वपूर्ण असे लाभ मिळणार आहेत. कोणते ते तीन लाभ आहेत आणि याचा फायदा कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, These three big benefits will be available to government employees, pensioners in the Union Budget. पुढील महिन्यामध्ये केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे आणि यामध्ये देशातील विविध घटकावर विशेष तरतूद करण्यात येणार आहे. तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी विशेष तीन महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात येणार आहेत. याच्यामध्ये पहिली महत्त्वपूर्ण अशी तरतूद म्हणजेच वेतन पेन्शन वृद्धी. आठवा वेतन आयोग लागू करण्यास केंद्र सरकारनं मंजूर दिल्यानं दिनांक 1/1/2026 पासून कर्मचारी पेन्शनधारकांच्या वेतन पेन्शनमध्ये वृद्धी होणार आहे. याकरता नवीन वेतन श्रेणी व सुधारित पेन्शन रचना अंमलात आणण्यात येणार आहेत. यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद नवीन वेतन आयोग समिती केली जाणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण बातमी म्हणजेच अर्थात लाभ म्हणजेच आयकर वजावटीची मर्यादा. सध्याची वाढती महागाईचा विचार केला तर मध्यमवर्गीय पगारदारांसाठी मानक वजावटीची मर्यादा जी आहे ते आता 5.5 लाखापर्यंत वाढवण्यात येऊ शकते, ज्यामुळं पगारदारावरील आयकराचा दबाव काहीसा कमी होणार आहे. त्यामुळे निश्चितच इन्कम टॅक्समध्ये सूट सवलत जी आहे ती या अर्थसंकल्पामध्ये मिळणार आहे. तिसरा महत्त्वपूर्ण लाभ म्हणजेच महागाई भत्ता व HRA. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून परत DA वाढ करण्यात येणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना DA हा 53 टक्केवरून 56% इतका होणार आहे. महागाई भत्त्याचे दर हे 50 टक्केपेक्षा अधिक झाल्यानं घरभाडे भत्ता वाढीबाबत मोठी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येणार आहे. अर्थातच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र 50% सध्या DA सुरू आहे. 53 टक्केच्या प्रतीक्षेत राज्य सरकारी कर्मचारी आहेत, त्यामुळे त्यांनासुद्धा हा 53% महागाई भत्ता झाल्यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे आणि त्याची तरतूद केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये झाल्यानंतर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच केंद्रातील सरकारी कर्मचारी त्याचबरोबर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना हे तिन्ही लाभ अर्थसंकल्पामध्ये असणार आहेत आणि यामुळे त्याचा त्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य आणि केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.